ध्वज फडकतो, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या आदर्शाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा तुमचा, मुजरा माझा, आपल्या सर्वांचा. माझे नाव सानिका कविता उमेश पवार, वर्ग तिसरीमध्ये शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी अपेक्षा बाळगते. जिजाऊंनी शिवरायांना घडवले म्हणून जिजाऊ जगातील वंदनीय माता झाल्या. त्यांनी शिवरायांना संस्कार केले, त्यामुळे आणि त्यामुळे शिवराय हे छत्रपती बनू शकले.
एक बी भाषण लिहितो मग ही पहिला भाषण मारो, दी दुसरा भाषण मार, दुसरा भाषण दुसरा.
वीर जिचा मुलगा धन्य ती माई, वीर जिचा मुलगा तर धन्य ती माई.
मग तारो बी मारो का मारो चौथा मारो दुसरा चालू सा.
नाव तिचे जिजाऊ शिवरायांची आई, नाव तिचे जिजाऊ शिवरायांची आई.
चार वर्ष चार वेळ. येरो आजचं भाषण सगळं म्हणजे स्वप्नारो नेरो लेरू
या वीर मातेने एक स्वप्न उरी बाळगले होते, ते स्वप्न होते हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्य हे साकार करण्यासाठी तिने आपल्या बाळ शिवबाला लहानपणापासून तसे घडवले. तिने आपल्या लहानपणापासून श्रीराम, अर्जुन, भीम, अभिमन्यू, कृष्ण यांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या.
काय हात हात हलक ना हात हलन करून
तसेच त्यांना घोड्यावर बसणे, किल्ले बांधणे, तलवार चालवणे, भाला चालवणे, युद्ध
हात कर.
युद्ध कला शिकवल्या. आणि म्हणूनच शिवराय शिवाजी महाराज महाराष्ट्रात हिंद हिंद हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
कोण काढत रा?
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
छान छान छान.